सर्वांना नमस्कार. विद्या परम दैवतम या ब्रीदवाक्याप्रमाणे आपल्या श्री सद्गुरू बाळूमामा शिक्षण प्रसारक मंडळ मुधाळ संचलित श्री परशुराम बाळाजी पाटील माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मुधाळ या संकुलाची घोडदौड आज आपल्या सर्वांना या ठिकाणी ज्ञात आहे. त्यानिमित्तानं आज श्री सद्गुरू बाळूमामा शिक्षण प्रसारक मंडळ मुधाळ आणि माध्यमिक विद्यालय आणि पबा पाटील शिक्षण संकुल यांच्या वतीनं या ठिकाणी सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न करत आहात. त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी आभार आणि शुभेच्छा सर्वांना देतो. प्रथमतः या शाळेचे संस्थेचे आधारस्तंभ स्वर्गीय पबा पाटील अण्णा आणि आपल्या संस्थेचे सेक्रेटरी स्वर्गीय शंकर अण्णा, माझे दैवत आईवडील यांना स्मरण करून मी या शाळेमध्ये ज्यावेळा रुजू झालो त्यावेळेला या शाळेचा विनानुदान काळ होता आणि त्या विनानुदान काळामध्ये मी सेवा बजावली. या सत्कार सोहळ्यानिमित्त माझ्या संस्थेचे अध्यक्ष, माझे जीवनाचे शिल्पकार आणि ज्याने माझ्या जीवनामध्ये आज तुम्हा सर्वांच्या साक्षीनं आनंदोत्सव साजरा करतात ते आपल्या बिद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार के. पी. पाटील साहेब, तसेच आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय डॉक्टर MS Patil तात्या, संस्थेचे खजानीस रणजित दादा, संस्थेचे सचिव विकास पाटील भैया, त्याचबरोबर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे जिल्ह्याचे शिक्षक नेते आणि ज्याने मला कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती कोल्हापूर जिल्हा शिक्षक पतसंस्थेच्या सभासदपदी, त्याचबरोबर एक सेवा म्हणून या गारगोटी शाखेचे संचालक म्हणजे निवडक संचालकमध्ये त्या ठिकाणी माझी नेमणूक केली, ते दादासाहेब लाड, त्याचबरोबर आमच्या गावचे आमचे नेते आणि बाजार समिती उत्पन्न समितीचे सभापती बापू, तसेच आपल्या संस्थेतील सर्व पदाधिकारी, आमच्या माझे मित्र आणि माजी मुख्याध्यापक SM Patil sir, doctor मुख्याध्यापक ए पाटील सर, व्यासपीठावर सन्मान्य सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व माझी सौभाग्य पत्नी उज्ज्वला खतकर, तसेच माझे सर्व नातेवाईक, बहीण भाऊ आणि पै पाहुणे, जिल्ह्यातून आलेले सर्व मार्गदर्शक, माझे शिक्षक, मार्गदर्शक, हितचिंतक, विद्यार्थी, मुदा गावचे सरपंच पाटील वहिनी, तसेच आदमापूर गावचे सरपंच विजयराव गुरव, ग्रामस्थ, सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि ज्ञात अज्ञात की जे माझ्या बोलण्यातून राहून गेले असतील ते सर्व या ठिकाणी मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि या संस्थेच्या वतीनं जो माझा सपत्नीक सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार ठेवला त्याबद्दल मी धन्यवाद देतो. या संस्थेची उभारणी आधारस्तंभ स्वर्गीय अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली साहेब असतील, दादा असतील, भैया असतील, यांनी ज्या ज्या वेळेला आमचे अण्णा सांगतील त्या त्यावेळेला त्यांनी आपल्या विद्यालयाची प्रगती कशी चांगली होईल, घोडदौड कशी होईल त्याकडं लक्ष दिलेलं होतं. अण्णा म्हणायचे की साहेब, इथं इंजिनिअरिंग शिक्षण व्हायला पाहिजे, नोकरी या शिक्षणातून मुलांना मिळाली पाहिजे. आणि त्या त्या पद्धतीनं साहेबांनी ते मनावर घेतलं. आणि आज आपल्याला माहिती आहे की आज त्या संस्थेची उभारणी एवढी ज्या पसरलेली आहे की आज मुलं नको म्हणायची वेळ आज आलेली आहे. जेणेकरून इवलेशे रोप लाविले द्वारे त्याचा वेलू गेला गगनावरी या संत उक्तीप्रमाणे आज या संस्थेची आणि या शाळेची एक नामांकित शाळा म्हणून जिल्ह्यामध्ये नव्हे तर देशामध्ये पसरलेली आहे. वेगवेगळ्या परीक्षा असतील, स्पर्धा परीक्षा असतील, त्यामध्ये आज ही शाळा, ही संस्था त्या ठिकाणी प्रसिद्ध होत आहे.
खरं म्हणजे या 33 वर्षाच्या सेवेमध्ये साहेबांनी जो मला आधार दिला तो फार बहुमोलाचा आहे. कारण मी काय म्हणतो की माझ्या जीवनामध्ये उभारणी देण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलो. माझे वडील शेतकरी आहेत. शिक्षणासाठी खूप वाताहत त्या काळामध्ये होती. अगदी माझे वडील कडव्याची गाडी, बैलगाडी निपाणीला घेऊन जायचे आणि त्यातून मिळणारी जी काही रक्कम असेल ती माझ्या खर्चासाठी, शाळेसाठी ती द्यायचे. म्हणजे अर्धा खर्च त्यांनी पाहायचा आणि मी त्या काळात प्रौढ शिक्षणाचे वर्ग म्हणजे रात्रीचे वर्ग चालवत होतो. संघटक म्हणून मी काम करत होतो आणि त्याचीही मदत माझ्या शिक्षणाला झाली. आणि असं करत मी B.Ed झालो. B.Edमध्ये 65% मार्क पडले आणि दुसऱ्या यादीमध्ये माझी त्या ठिकाणी निवड झाली आणि आम्ही B.Ed झालो. माझ्याबरोबर माझे सहकारी मुख्याध्यापक हेही होते. आणि त्यानंतर मी उच्च माध्यमिक शिवराज महाविद्यालय मुधाळ या ठिकाणी CSPवर म्हणजे तासिका तत्वावर मला माझी त्यांनी नेमणूक केली. खरं तर माझी ती मायशाळा म्हणजे शिवराज विद्यालयामध्ये अगदी 5वी ते 10वीपर्यंत मी शिक्षण घेतलं. अगदी ह्या अदमापुरातून चालत जाऊन रात्रीचं अभ्यासिका असेल, सकाळची जादा तासिका असेल, हे त्या चालत जाऊन आम्ही त्या ठिकाणी केलं. त्यानंतर मी उच्च माध्यमिक शिक्षण जे घेतलं 12वीचं, 11वी 12वीचं, ते तिथंच मुरगुड विद्यालयामध्ये मी घेतलं. 12वी झालो आणि मग B.Ed होऊन मी शाळेमध्ये रुजू झालो. त्याच्यानंतर साहेबांच्याकडं मी अर्ज घेऊन आलो नोकरीसाठी. साहेब म्हणले, या ठिकाणी आताच शाळा सुरू झालेली आहे आणि यापूर्वी काही शिक्षक नेमलेले आहेत, त्यामुळं तुम्ही एकतर सरावासाठी येऊ शकता. साहेबांनी तेव्हा मला शब्द दिला होता. ठीक आहे साहेब म्हटलं, मी किमान सराव तरी करेन आणि मला त्या सरावाचा, त्या अनुभवाचा फायदा दुसऱ्या शाळेमध्ये होईल. आणि मग मी तिथं या शाळेमध्ये एक तुकडी होती, आम्ही चौघेजण होतो. रणदेव सर आत्ताच आलेले आहेत, ते माझे सहकारी होते. पाटील सर, आपल्या शाळेचे उपमुख्याध्यापक कळेंद्र सर आणि मी असे चौघेजण त्या वर्गाचा वर्ग म्हणजे शिक्षक होतो. अगदी साहेबांनी आम्हाला घेण्यापूर्वी सांगितलं, शाळेमध्ये तुम्ही मुलांना कमी शिकवा, त्यांचे विषयातले गुण कमी मिळाले तर हरकत नाही, पण एक तुम्ही लक्षात ठेवा म्हणले, अजूनही ते वाक्य माझ्या लक्षात आहे साहेब, की तुम्ही तुमचं जे शिक्षण आहे ते वाढवा, गुणवान व्हा, चारित्र्यसंपन्न व्हा आणि मगच अध्यापनाला जा. विद्यार्थ्यांना असं शिकवा की ते आंतरिक गुणानं संस्कारित व्हायला पाहिजे आणि एकदा ते आंतरिक गुणानं संस्कारित झाले की तुम्ही त्यांच्या विषयाकडं फारसं लक्ष त्यांना द्यावं लागत नाही. आणि अजूनही आत्तापर्यंत आम्ही ते तत्त्व पाळत आलेलो आहे. आणि माझ्याबरोबर असणारे माझे सहकारी आहेत, त्या सहकार्याने सुद्धा आज त्या पद्धतीनं वाटचाल केलेली आहे. आपल्याला सांगावंसं वाटतं की साहेबांचा आणि संचालक मंडळाचा एवढा मोठा आधार आहे की आम्ही जे काही मागेल, भौतिक सुविधा देणं फारसं सोपं नाही आहे. आम्ही शिक्षण शिकवू, शाळा मुलांना शिकवू, पण भौतिक सुविधा उपलब्ध करणं एवढं सोपं नाही. त्या काळापासून साहेबांनी जे जे आम्हाला ते वर्गवाढीसाठी असेल, प्रयोगशाळा असेल किंवा विद्यार्थ्यांसाठी ज्या ज्या उपक्रमामध्ये ज्या ज्या गोष्टी शैक्षणिक लागतील त्या सर्वच्या सर्व त्यांनी दिल्या आणि म्हणून तर आम्ही इथंपर्यंत येऊन पोहोचलो. खरं म्हणजे आज प्रमुख पाहुणे म्हणून लाड सरांनी खूप काही कौतुक आपल्या शाळेचं केलेलं आहे आणि ते खरं आहे की दादासुद्धा एका शाळेमध्ये अध्यापक आहेत आणि शिक्षक नेते म्हणून ते आज कार्यरत आहेत. कोल्हापूर जिल्हा माध्यमिक पतसंस्थेमध्ये ते माजी चेअरमन म्हणून काम करत होते, पण अजूनही दादांनी त्या संस्थेला उभारी अशी दिलेली आहे की त्या संस्थेतून अनेक शिक्षकांना कर्ज दिलेलं आहे. बऱ्याच त्यांच्या होम लोनसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आहेत आणि त्यामुळंच आज कोल्हापूर जिल्हा ही संस्था म्हणजे कोजिमासी आज शिक्षकांची आधार बनलेली आहे. दादांनी माझं कौतुक केलं की खरं तर राजकारणामध्ये फारसे आम्ही नाही आहे, तरीसुद्धा दादांच्या मदतीनं मला स्वीकृत सदस्य म्हणून त्याने घेतलं. दुसरं म्हणजे आज जे आमचे प्राचार्य म्हणून काम करत आहेत की ते दादा रणजित दादा, खरं म्हणजे ते आल्यानंतर शाळेचा पूर्णपणे कायापालट झाला, जेणेकरून अत्याधुनिक सगळ्या काही गोष्टी त्यांनी आणल्या. शिक्षण खात्याला आवश्यक असणारे सगळ्या बाबी दादांनी, इमारत असेल, प्रयोगशाळा असेल, शिक्षकांचे वेगळ्या पद्धतीचे प्रश्न असतील, त्या सगळ्या गोष्टी त्यांनी पूर्ण केल्या. अगदी आपली प्रकृती त्या ठिकाणी हे असताना, आजारी असताना सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर आपले सचिव भैया यांनी एकतर पॉलिटेक्निक जे कॉलेज आहे ते कॉलेज चांगल्या पद्धतीनं आज जिल्ह्यातून विद्यार्थी त्या ठिकाणी प्रवेश घेत आहेत. अनेक प्राध्यापकांना त्या ठिकाणी नोकरी त्या ठिकाणी मिळालेली आहे. अशा सगळंच हे आपलं कुटुंब साहेबांचं या शिक्षणासाठी त्या ठिकाणी उतरलेलं होतं. खरं तर ग्रामीण भागातील मुलं ही जवळ शिकावी, त्यांना आर्थिक त्या ठिकाणी फार त्रास होऊ नये यासाठी खूप तळमळ साहेबांची आणि त्यांच्या कुटुंबांची होती. सुरुवातीला आम्ही आतासुद्धा कुटुंब या पद्धतीनेच त्यांनी आम्हाला वागणूक दिलेली आहे. अगदी घरी जरी आम्ही गेलो तरी हे शिक्षक आहेत, नोकर आहेत अशी वागणूक दिलेलं आहे. आम्ही त्यांच्या नातवासारखे आहोत, तरी साहेबांनी कधीही वेगळा शब्द सर म्हटल्याशिवाय साहेब थांबलेले आहेत. आज साहेबांनी माझा सत्कार केला आणि शाल जेव्हा माझ्या पाठीवरती पडली त्यावेळेला मला खूप आधार गहिवरून आलं. ही जी प्रेमाची, आपुलकीची, जिव्हाळ्याची ही जी शाल आहे ही कायमस्वरूपी माझ्या हृदयामध्ये मी ठेवेन आणि या पुढील जी काय वाटचाल आहे ती चांगल्या तऱ्हेनं त्यांच्या बरोबर राहून मी करेन. आणि पत्रकारितेतून खरं म्हणजे साहेबांना मी खूप त्यांच्या समवेत राहण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहे. आज साहेबांचं जे उद्दिष्ट आहे ते तुम्ही आम्ही सर्वांनी पूर्ण करायचं आहे की जे आज गरजेचं आहे. आज साहेबांना ती फार मोठी गरज आहे, तुम्हा आम्हा सर्वांना आहे, कारण आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा, मतदारसंघाचा जर चौफेर विकास करायचा असेल तर साहेबांना आपण पुढं पाठवणं, आमदार म्हणून त्यांना बघणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी सर्वांनी झटलं पाहिजे. मी खरं तर यातून मुक्त झाल्यामुळं मला साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी पत्रकारितेच्या माध्यमातून जाण्याचा योग खऱ्या अर्थानं आलेला आहे. संधी आहे मला, पण ही संधी खऱ्या अर्थानं मी यशस्वी करेन. तुम्ही सर्वांनी त्या संधीचं सोनं केलं तर मला खूप खूप असा पद्धतीचा आनंद होईल. यापुढेही मला तुमच्याकडून खूप शुभेच्छा मिळाव्यात. तुम्ही ज्या प्रेमाच्या, आपुलकीच्या सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, आधार दिलेला आहे. माझी पत्नी आणि माझं कुटुंबीय या सर्वांना तुम्ही प्रेम दिलं आहे, माझा निवृत्तीनिमित्त सत्कार केलेला आहात, त्याबद्दल मी या ऋणातून मुक्त न होता या ऋणातच राहू शकेन. माझ्या विद्यार्थिनींनी जे माझ्याबद्दल खूप मोठं कौतुक केलं. खरं म्हणजे मी एवढा मोठा नाही बाळांनो, कारण हे काम तुम्हीसुद्धा केलेलं आहे. तुम्ही जर नसता तर मी काय शिकू शकलो असतो? म्हणून तुम्ही या माझ्या तुमच्या यशामध्ये तितकेच, माझ्या इतकेच काय बरोबरीचे आहात. आम्ही जेव्हा शिकवतो त्यावेळेला थोडंसं बाजूला असतो आणि शिकवल्यानंतर जे तुम्हाला समजतं त्यावेळेला तुम्ही माझ्याबरोबर असता. माझ्या खांद्याला खांदा लावून ते ज्ञान तुम्ही निश्चितपणे पुढं घेताय. म्हणजे फार मोठं आमचं काय फार मोठं योगदान आहे असं मी म्हणणार नाही, पण तुम्हीसुद्धा तेवढीच प्रतिक्रिया, प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुमचंही या ठिकाणी मी आभारी आहे. माझा पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्ही सत्कार केलात, सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि जर काय माझ्या मुखातून काही जर वेगळं काही गेलं असेल तर क्षमा मागतो आणि मी रजा घेतो. धन्यवाद.